Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. 78वा स्वातंत्र्य दिन व सोहम अभ्यासिकेतून प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा सोहम ग्रंथालयामध्ये पार पडला. ध्वजारोहण श्रीमान अतुल सेटे सर, API Pimpri यांच्या शुभ हस्ते झाला. तर या प्रसंगी अमित गोरखे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्रीमान अमित गोरखे यांनी या प्रसंगी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केलं व सोहम सार्वजनिक ग्रंथालय व अभ्यासिकेचे कार्य पिंपरी चिंचवडकरांना आदर्श व दीपस्तंभसारखे आहे. जी काय मदत ग्रंथालयाला हवी आहे ती मी करेल असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिलं. त्याचप्रमाणे अतुल सेटे यांनी MPSC, UPSC विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केलं. सातत्य व चिकाटी, त्याचप्रमाणे स्वतःवर विश्वास हे गुण असतील तर स्पर्धा परीक्षेत नक्कीच यश मिळेल असंही त्यांनी प्रतिपादन केलं. या प्रसंगी माननीय श्रीमान नंदू कदम, अध्यक्ष संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान व माननीय श्रीमान भास्कर चौधरी, माननीय श्रीमान श्रीकांत चौगुले सर, लेखक व निवेदक हे यावेळी उपस्थित होते. स्वर्णा बाळासाहेब साठे 10वी, यस प्रदीप पुरोहित 12वी, अमन प्रमोद विश्वकर्मा 10वी, सेट्टी सुकन्या धनप्पा 10वी या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे सोहम अभ्यासिकेतून प्रशासकीय सेवेत निवडले गेलेले विद्यार्थी यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. Vrishabh Jain CA, Yogita Narwade UPSC, Rohini Kakade PWD, civil engineer assistant Ramprasad Ambure, ग्राम महसूल अधिकारी जिल्हा सोलापूर, मंदार कदम जिल्हा परिषद रत्नागिरी, Pratik Wakade city engineer urban development, Shreya Devkar ग्राम महसूल अधिकारी जिल्हा इंदापूर, हर्षद कावरे सर्वेअर भूमी अभिलेख महाराष्ट्र गव्हर्नमेंट, अनिल कुमार सूर्यवंशी ग्रामसेवक पंचायत समिती भोर, पंकज इंगळे जिल्हा परिषद जालना, Sujit Patil junior engineer civil ZP Solapur, Prashant Ghutkule PWD engineer Rahul Sangle, Navodaya Vidyalaya, Ministry of Education, Government of India, Doctor Priya Raiyaz, MD Medicine, Doctor Sagar Vasatkar, MD Medicine या विद्यार्थ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. आतापर्यंत सोहम सार्वजनिक अभ्यासिकेतून 150 ते 200 विद्यार्थी प्रशासकीय सेवेत निवडले गेले आहेत. विविध अभ्यासक्रमाचे विद्यार्थी अभ्यासिकेचा लाभ घेत आहेत. अभ्यासिका 7 दिवस व 24 तास विद्यार्थ्यासाठी ओपन असते. सोहम सार्वजनिक ग्रंथालय व अभ्यासिकाचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान जगन्नाथ नेरकर यांनी कार्यक्रमाचं प्रस्ताविक केलं. या प्रसंगी माननीय संपत गर्जे सर यांनी सूत्रसंचालन केलं, तर श्रीमान प्रदीप बोरसे यांनी आभार मानलं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.